लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयांचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. प्रपंच खोटा हा मृगपाणी घोरे फिरतो प्राणी कन्या सुत दारा धन माझे मिथ्या वदतो वाणी अंती नेतील हे यमदूत नये संगे कोणी निर्गुण रेणुका कुळदेवी जपतो मी निर्वाणी लोलो लागला. पंचभूतांचा अधिकार केलासे सत्वर नयनी देखिला आकार अवघा तो ईश्वर नाही सुख दुःख देहाला कैसा अहंकार पाहे परमात्मा तो ध्यानी भासे शून्याकार लोलो लागला. ध्याता मुद्रा ही उन्मनी लागे अनुसंधानी निद्रा लागली अभिध्यानी जे का निरंजनी लीला वर्णिता स्वरूपाची शिणली शेषवाणी देखिली भवानी जननी त्रैलोक्य पावनी लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोष अनुहाताचा दिवट्या उजळोनिया सदोदित पोत चैतन्याचा ओहम सोहम दे उदो उदो बोले चारी वाचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळांमध्ये श्रेष्ठ जेथे जगदंबा अवधूत दोघे भोपे भट जेथे मोवाळे विंजाळे प्रणिता पाणलोट तेथे तानाजी देशमुख झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयांचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला.